नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनल आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आज मस्त अशी रताळ्याची रेसिपी पाहूया. रताळी मी छान अशी धुवून घेतलेली आहे. रताळीला माती असते तरी पण आपण ती स्वच्छ धुवून घ्यायची. तर चला आता आपण रे रेसिपी पाहायला घेऊया. हे बघा, या चाळणीमध्ये ठेवून मी अशी रताळी आहेत ना वाफवून घेणार आहे, उकळून नाही घेणार. आता ही मी कट करून घेते. काही रताळ्यांचं मी वेगळी रेसिपी करणार आहे, काही रताळ्यांची वेगळी करणार आहे. हे बघा, मी एवढी रताळी अशी मस्त अशी कट करून घेतली आहे. थोडीशी रताळी वेगळी रेसिपी करायला ठेवली. तर आता आपल्याला ही वाफवून घ्यायची, उकडून नाही घ्यायची, वाफवून घ्यायची म्हणून मी ही चाळणीत ठेवले. तर चला आता आपण वाफवून घेऊया. हे बघा, खाली पातेल्यात पाणी गरम करत ठेवलं आहे, म्हणजे क गरम करून घेतलं आहे. त्यानंतर ही चाळणी ठेवली आणि आपल्याला पाच ते दहा मिनटं वाफवून घ्यायचं आहे. वाफवलं का चिकचिकीत होत नाही, त्यामुळे मी हे वाफवून घेते आणि मग आपण रेसिपी करायला घेऊया. हे बघा, आपण मस्त असे वाफवून घेतले. उकडले ना का चिकचिकीत होऊन जातात. हे बघा, आपल्याला जास्त असं हे करायचं नाही आहे, इतके असं सुरी जायपर्यंत जे वाफले गेलेत ना तेवढे पत झाले. आता आपल्याला ह्याची थंड करून सालं सोलून घेते आणि मग रेसिपी करायला घेऊया. हे बघा, आपण मस्त असे सोलून त्याची तुकडे करून घेतले. आता आपण रेसिपी करायला घेऊया. हे बघा, आपल्याला ह्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे. हे बघा, तूप छान असं गरम झाल्याच्या नंतर एक चमचा आपल्याला ते जिरं आहे ना ते घालून घ्यायचे. ज्यांना उपवासाला जिरं चालत असेल त्यांनी घालायचं, ज्यांना नाही चालत असेल त्यांनी नाही घातलं तरी चालतं. जिरं छान तडतडल्याच्या नंतर चार तिखट मिरच्या घालून घेतल्या. हे बघा, मिरच्या आपल्याला छान अशा परतून घेऊया. आता हे बघा, जिरं आणि मिरची व्यवस्थित झाल्याच्या नंतर आपल्याला ह्यामध्ये ही रताळी घालून परतून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं तुपामुळे कसं छान अशी ही आपली उपवासाच्या भाजीला चव येते. कच्चं पण करून मी तुम्हाला दाखवलेले आणि उकडून पण असं तुमची पटकन होणार आणि खायला पण छान लागणार. अशा प्रकारे तुम्ही करून बघा. आपण काही वाफवताना मीठ टाकलेलं नाही, त्यामुळे यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, थोडीशी साखर आणि आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायची भाजी, जेणेकरून साखर पण त्यातली विरघळली जाईल आणि मीठ आहे ना ते पण व्यवस्थित आपल्या ह्या रताळ्याच्या भाजीला लागलं जाईल. आता हे मी छान परतून घेते. हे बघा, छान असली आपली, त्यामध्ये साखर पण विरघळली गेली, मीठ पण व्यवस्थित लागलं आणि ही झटपट होते. उकडून घेतल्यामुळे ही भाजी तुमची झटपट होते. आता ह्यामध्ये खोबऱ्याचं किस घालून घ्यायचं. तुम्ही खोबऱ्याचं किस खात नसाल, खोबरं नाही खात असाल तर शेंगदाण्याचा कूट खात असाल तरी घातलं तरी चालेल आणि नाही घातलं शेंगदाणा कूट खोबरं तरी चालेल, पण खोबरं असेल तर ह्या भाजीत खूप भाजी छान लागते, कारण आपण हिरव्या मिरच्या तिखट घातलेल्या आहेत ना, त्याच्यामुळे खोबरं घातलं की भाजीला छान चव येते. दोन मिनटं आता खोबरं घातल्यावर छान ह्यामध्ये परतून घेऊया आपण.
हे बघा, छान अशी आपली भाजी झाली. तात्पर्य सांगायचं म्हणजे की आपण ही रताळी वाफवून घेतल्यामुळे चिकचिकीत होत नाही आणि खायला भाजी खूप छान लागते. आपण पण नक्की अशा प्रकारे करा. तर चला तर आता मी रताळ्याचे काप करून दाखवते, गोडवाले काप. आता ही रताळ्याची भाजी दाखवते, झटपट तुम्हाला रताळ्याचे काप करून दाखवते. आता मी गॅस बंद करून घेते आणि आपण आता मस्तपैकी रताळ्याचे काप करूया. हे बघा, रताळ्याचे काप करण्यासाठी मी ते दोन तीन तुम्हाला बारीक रताळी दाखवलेली आहे ना, तर ती साल आहे ना वरती घासून घेतली. सालासकटच करतात, पण माती वगैरे असते म्हणून साल घासून घ्यायची व्यवस्थित आणि दोन तीन पाणी स्वच्छ धुवून घ्यायची, जेणेकरून ही रापत नाही. आणि थोडंसं मीठ पाहिजे तर मीठ घालून मग ती अशी हे करून घ्यायची. आता ही मी स्वच्छ अजून एकदा धुवून गाळून मग आपण क-, काप करायला घेऊया. हे बघा, यामध्ये पण आपण आता एक चमचा तूप घालून घेतलंय. तूप हे बघा छान असं विरघळलं गेलंय. तसं आता हे मी स्वच्छ गाळून घेतलेले काप यामध्ये घालून घेते आणि छान असं आपल्याला हे परतवून घ्यायचे व्यवस्थित आणि ते आपल्याला थोडे चांगले शिजू द्यायला हवे, म्हणजे तेलामध्ये ह्या तुपामध्ये चांगले आपल्याला ते शिजू द्यायचे. त्याच्यासाठी आपल्याला वरती ह्या झाकण ठेवायचं आहे. आता त्यावरती झाकण ठेवते मी. हे बघा, आता आपल्याला ह्यावरती झाकण ठेवून घेऊया. बारीक गॅस करूनच आपण ते शिजून घेऊया. हे बघा, आता आपण हे ताट काढून घेऊया. ह्याच्यावरचा थोडासा कलर बदललेला आहे, जास्त हे झालेले नाही, तरी आता आपण ह्यामध्ये गूळ घालून घेऊया. हे बघा, मी फक्त हा एक चमचाच गूळ घालून घेणार आहे, कारण थोडेसेच काप आहे ना, त्याच्यामुळे जास्त गूळ घालायची गरज नाहीये, ते व्यवस्थित लागलं जाणार असं. आता हे मी सगळं गूळ ह्यामध्ये विरघळून देते आणि मग सगळं व्यवस्थित आपल्याला ते एकजीव करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे हे गूळ लागलं गेलं पाहिजे. हे छान आपण असं एकजीव करून घेऊया आणि आता आपण झाकण नाही ठेवायचं, आता असं शिजवून घेऊया. एकदम चिकचिकीत चिकचिकीत शिजवायचे नाही, असे थोडे अर्धे कच्चे पक्के असे शिजले तरी रताळी ही खायला छान लागते. आणि रताळीचे भरपूर गुणधर्म आहे, प्रत्येक वेळेला मी टिप्समध्ये पण दिलेले आहेत, ते आपण पाहू शकता. हे बघा, मस्त असे आपले आता हे होत आले आहे बघा, जास्त नाही पण हे बघा थोडंसं असं छान असं शिजलं गेलं. कट कच्चं असेल तर त्यामध्ये रुतलं जात नाही. तर तुमच्याकडे कोणते ड्रायफ्रूट्स असतील तर ते थोडे घालून घ्या, जरा उपवास असं जरा खायला चटपटीत जरा बरं लागतं त्यामुळे. आणि हे मस्तपैकी असे आपण काजू यामध्ये आता हे परतवून घेऊया. हे बघा, छान असे आपली दिसतंय कलर आलेला, मस्त अशी ही रताळीची कापं झालेली आहेत, गोड कापं खायला पण खूप छान लागतात. आणि काजूचा पण कलर छान बदललाय, बारीक गॅस केलाय. आणि बघा, मालवणी बोललो का आम्हाला जरा खोबरं लागतं, त्यामुळे त्याच्यामध्ये मी थोडंसं खोबरं घालून घेतलंय, जेणेकरून अजून खायला ते छान लागतं. उपवास असला तरी थोडंसं आपलं थोडं खावं, पण जरा चटपटीत करून खावं.
त्याच्यामुळे मी हे खोबरं पण वापरलं आहे. तर हे छान परतून घेते आणि मग गॅस बंद करते. हे बघा, आपण आता हे छान परतून घेतलं आहे आणि भा गॅस बंद करून घेऊया. आणि खूप छान झालीत बघा, भाजलीत मस्त अशी. आपण पण नक्की अशा प्रकारे करा, खूप छान होतात. हे बघा, छान अशी उपवास स्पेशल रताळ्याची भाजी करून दाखवली. उपवासाचे आपल्याला गुणधर्म पण माहिती असतात. उपवासाला जर तुम्ही रताळे खाल्ले तर रताळ्याने पोट भरतं, दिवसभराची भूक पण लागत नाही. त्याच्यामुळे रताळ्याच्या तुम्ही वेगवेगळ्या रेसिपी करू शकता. त्यातली त्यात ही गोड कापं आणि रताळ्याची उकडून केलेली भाजी आपण पण नक्की अशा प्रकारे करा, खूप छान लागते. हे बघा मंडळी, छान अशी मी रताळ्याची आपणास उपवास स्पेशल दोन भा रेसिपी करून दाखवलेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.